मित्रांनो नमस्कार. आजचा समाज म्हणा किंवा आजची दुनिया ही फास्ट फूड सारखी आहे. म्हणजे तुमच्याकडे एखादी गोष्ट असेल तर लोक तुम्हाला सलाम करतील, तुमच्याकडे जर पैसा आहे तो लोक पूछेगा कैसा है, तुमच्याकडे प्रतिष्ठा आहे तो दुनिया करे सलाम, आणि तुमच्याकडे अंगी मेहनत करण्याची जर सवय असेल तर तुमची प्रशंसा. मात्र जेव्हा या तीनपैकी एकही गोष्ट तुमच्याकडे नसते तेव्हा लोक तुम्हाला कोडगा किंवा रिकाम टेकडा म्हणतात. नमस्कार, मी अमित जोशी, बंदा आहे बिंदास आहे. वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज बुधवार गोरेगावचा विषय घेऊन आलोय. दर रविवारी आपण राजकारणाचा विषय घेतो, त्याला लोक चांगला प्रोत्साहन देतात, लोक व्ह्युअर्स असतात, चांगले चांगले कॉमेंट्स येतात. मात्र बुधवार जो आहे तो आपण एखाद्या व्ह्युअर्ससाठी म्हणा किंवा लाईक्ससाठी, कॉमेंटसाठी करत नाही, तर गोरेगावातील जनतेचे डोळे उघडावे किंवा गोरेगावच्या जनतेला ती माहिती मिळावी यासाठी आपण हा आजचा बुधवारचा नेहमी विषय घेत असतो. आजचा विषय मी तुम्हाला थोडक्यात एक गंभीर विषय आहे आणि मराठी तरुणांबद्दल आहे. आता मराठी तरुण म्हणजे कोण, तर 20 वर्षापासून ते 40 आणि जास्तीत जास्त 45 वर्षापर्यंतचे जे असतात ते तरुण. एकदा तुमची विशी उलटली की तुमच्यावर जबाबदाऱ्या येतात आणि मग त्या जबाबदाऱ्या तुम्ही कशा पार पाडत जाता आणि तुम्ही स्वतःची कशी उन्नती करत जाता ते तुम्हाला 40 ते 45 वर्षात पूर्ण चित्र स्पष्ट होतं. आज गोरेगावची स्थिती नेमकी काय आहे ते 2-3 उदाहरण देऊन मी तुम्हाला सांगणार मराठी तरुणांबद्दल. पण सगळेच तरुण तसे नाही आहेत, पण अनेक असंख्य तरुण असे आहेत की याच्यात गुरफटले गेलेले आहेत. एक 3 दिवसापूर्वी सिद्धार्थनगर हत्तीचं जे तिथे सर्कल आहे तिथे एक फेरीवाला बसला होता. मी त्या फेरीवाल्याला जाऊन विचारलं की का रे बाबा तू असा मध्यभागी बसलेला आहेस, तर तो बोलला नाही मला पालिकेने बसवलंय, मी पैसे भरतो पालिकेला. मग मी त्याला विचारलं की दिवसाला तू किती कमवतो, तर त्यांनी सांगितलं की दिवसाला असं सांगता येणार नाही, पण सगळं देऊन घेऊन मला महिन्याला एक 40 ते 45 हजार रुपये मिळतात. मग मी त्याला विचारलं की तुला इथे नेमकं बसवलं कोणी, तर त्यांनी एका मराठी राजकीय तरुणाचं नाव सांगितलं. मग माझ्या मनात विचार आला की एक अमराठी माणूस तिथे बसतोय आणि महिन्याला 45-40 हजार रुपये कमवतोय, मात्र ज्या माणसानी किंवा ज्या तरुणाने या माणसाला बसवलंय त्याला महिन्याला किती मिळतात, तर 1,500 रुपये मिळतात. त्याला कधी असं वाटलं नाही का की हा धंदा आपणही करू शकतो आणि आपणही त्याच्यातून 40 ते 45 हजार रुपये कमवू शकतो. आज जर तुम्ही गोरेगावचा विचार कराल तर गोरेगाव स्टेशन असू दे, जवाहरनगर असू दे, MG road असू दे, गोरेगाव पूर्व असू दे, गोरेगाव पूर्व स्टेशन असू दे, प्रत्येक ठिकाणी फेरीवाले बसलेले आहेत. फेरीवाल्यांना हा विरोध आहेच. विरोध एवढ्यासाठी नाही की ते पोट भरतात आपल्या कुटुंबाचं आणि आपलं. विरोध नेहमी आम्ही याच्यासाठी केलाय की त्यांनी नियम पाळले पाहिजे, लोकांना रस्त्यात येता जाता त्यांना चालता आलं पाहिजे, एवढाच हा नियम त्यांनी पाळायला हवा. तुम्ही जर कधी ही संख्या बघितली तर जवळजवळ 2,500च्या घरात फेरीवाल्यांची संख्या आहे. मग आता प्रश्न आहे की हे फेरीवाले कोण आहे? आता तुम्ही जर फेरीवाले बघाल तर हे अगदी तरुण आहेत, म्हणजे 25, 30, 35 नाही 50, 55, 60 वर्षाचेही आहेत, ज्यांचा अनुभव दांडगा आहे फेरीवाल्यांचा.
परंतु असेही तरुण आहेत की जे हा व्यवसाय सकाळी 9 वाजता लावतात, रात्री 9 वाजता बंद करतात. म्हणजे 12 तास ती मंडळी मेहनत करत असतात. मग ऊन असू दे, पाऊस असू दे. आता ही मंडळी कोण? जर संपूर्ण तुम्ही समीकरण बघाल तर जवळपास 70% फेरीवाले हे उत्तर भारतीय आणि बिहारी आहेत. जवळपास 15 ते 20% फेरीवाले हे मुस्लिम समाजाचे आहेत आणि उरलेले 5 ते 10%, मी जास्तीच सांगतोय, 5 ते 10% हे कोण आहेत तर ते मराठी आहेत. आणि त्यात देखील काही मराठींनी आपली जागा अडवलेली आहे आणि ती चालवायला कोणाला दिली आहे तर परत परप्रांतीयांना दिली आहे. मराठी तरुणांना खरंच वाटत नाही का की आपण मेहनत करावी, आपण काहीतरी चांगलं करावं, आपण घरच्यांचं पोट भरेल किंवा घरच्यांना काहीतरी आपण चांगलं देऊ शकतो, आपण स्वतःसाठी काही ठेवू शकतो, अशा गोष्टी आपण कराव्या, अशा या मराठी तरुणांना वाटत नाही का? आज तुम्ही बघा, बँकेमध्ये बघा, मोठमोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये बघा, तिथे कोण असतात तर तिथे अमराठी म्हणजे साऊथ इंडियन, पंजाबी ही माणसं मोठ्या प्रमाणावर आहेत. दुकानात कोण असतात तर दुकानदारामध्ये गुजराती, मारवाडी ही माणसं दिसतात. आज तुम्ही हा सगळा व्याप बघितल्यानंतर मग मनात विचार येतो की मग गोरेगावचा मराठी तरुण कुठे गेलाय? काही लोक नोकऱ्या करतात, बँकेमध्ये आहे, काही चांगल्या ठिकाणी कामाला आहे आणि खरंच त्याच्याबद्दल आम्हाला आनंद आहे की मराठी माणूस तिथपर्यंत झेप घेतोय. मग इतरांचं काय? मग आता इतर मराठी काय? कारण बहुसंख्य मराठी हे तुम्हाला कुठे दिसतील तर आता मी ते तुम्हाला सांगणार ते कुठे दिसतील. 20 वयापासून ते 40 वर्षापर्यंत, जवळजवळ 45 वर्षापर्यंतची ही मराठी गोरेगावातली तरुण मंडळी ही तुम्हाला कुठे दिसतील तर सर्वात पहिली मी तुम्हाला सांगेन राजकारणामध्ये. राजकारणामध्ये तुम्ही जा, आमदाराच्या कार्यालयाबाहेर कोण उभा, कोण बसलेला? मराठी माणूस. एखाद्या पक्षाच्या शाखेमध्ये किंवा कार्यालयामध्ये बसलेला कोण? मराठी माणूस. एखादी प्रोग्राम असेल, रक्तदान शिबिर असेल किंवा कोणतंही शिबिर असेल, तिथे प्रामुख्याने सतरंजा उचलणारा, तिथे झेंडे लावणारा, फलक लावणारा कोण? मराठी माणूस. एखाद्या आमदाराचं, नगरसेवकाचं किंवा राजकारण्यांचे जर होर्डिंग लावायचे असतील तर पुढे कोण? मराठी माणूस. मराठी माणसाच्या विरोधात तक्रारी करायची असते, त्यामध्ये पालिकेत असो, पोलीस खात्यात असो, पुढे कोण? मराठी माणूस. लॉटरी सेंटर बघा, लॉटरी सेंटरमध्ये तुम्ही जर जाल तर सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत गर्दी असते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला दिसणार कोण? मराठी माणूस. एखादा कार्यक्रम असला, मोठा नेता येणार असला तर झेंडे लावायचे, झेंडे उतरवायचे, झेंडे खांद्यावर घ्यायचे, झेंडे हातात घ्यायचे, हे करणारा कोण? मराठी माणूस. त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही जर एखाद्या गल्लीमध्ये दारू पिणारी जी मंडळी हल्ली संध्याकाळी बसतात, वाईन शॉपच्या बाहेर असतात, मैदानात बसलेली असतात, मैदानाच्या बाहेर कठाड्यावर बसली असतात, बहुसंख्य कोण? मराठी तरुण.
आज तुम्ही मैदानात जा, मैदानात अनेक गर्दुल्ले बसलेले असतात. बघा, सहज विचारा, पोलिसांना विचारा, त्यांच्याकडनं माहिती घ्या. सर्वाधिक कोण? marathi manus. आज ही दुर्दशा आहे आणि हे सत्य आहे, कटू सत्य आहे. आज गोरेगावातला मराठा तरुण हा कुठे भरकटत चाललाय? त्याला मेहनत करावीशी वाटत नाही, त्याला प्रतिष्ठा कमावीशी वाटत नाही, त्याला काहीतरी आपलं चांगलं करून घ्यावं असं वाटत नाही. तर त्याला काय वाटतं, राजकारण हे सगळ्यात मोठं आहे. काही सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात, अख्खा दिवस तिथे बसतात. आता त्यांचे उद्योगधंदे काय, एक तर त्यांना माहिती किंवा त्यांच्या कुटुंबियांना माहिती. पण बहुसंख्य मराठी लोक तुम्ही कधी बघितले का, एखाद्या मंडळातले पदाधिकारी तुमच्या घरी किंवा तुमच्या दुकानामध्ये पावत्या घेऊन येतात आणि सांगतात की आमच्याकडे फंक्शन आहे आणि आम्हाला तुम्ही या पावत्या फाडा. दिसतात का? ते दिसणार नाही. दिसणार कोण? मराठी तरुण. एकीकडे मराठी तरुण हे या सगळ्या गोष्टीमध्ये पुढे असताना अमराठी तरुण जर तुम्ही गोरेगावात बघाल, म्हणजे अख्ख्या मुंबईचं चित्र तसं आहे, पण मी गोरेगावचा विषय म्हणून घेतोय, तर ते तुम्हाला कुठे दिसणार नाही. अमराठी तरुण दुपार सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपली कामं करतील, तुम्हाला ते झेंडे उचलताना दिसणार नाही, ते तुम्हाला शतरंजा उचलताना दिसणार नाही, ते तुम्हाला राजकारण्यांच्या मागे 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 फिरताना दिसणार नाही, राजकीय लोकांसाठी राडे करताना दिसणार नाही. ते दिसणार कुठे? तर एखाद्या आपल्या फेरीवाले म्हणून कामावर असतील, कुठेतरी काम करत असतील, कुठेतरी रोजीरोटी कमवत असतील, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी ते मेहनत घेताना दिसतील. हे अमराठी तरुण असे दिसत असताना मराठी तरुण मात्र या सर्व गोष्टींमध्ये व्यस्त असलेले दिसतात. आणि त्याचा परिणाम शेवटी हा होतो की मराठी माणसाच्या हाती काही लागत नाही. मराठी माणसाबद्दल, मराठी तरुणांबद्दल आपल्याला तळमळ आहे, पण ते दिसतच नाही, कुठेच दिसत नाही. मी मगाशी फेरीवाल्याने सांगितलं, एक फेरीवाला 30,000 पासून 60,000 पर्यंत कमवतो. मराठी माणूस करू शकत नाही? मराठी तरुण हा व्यवसाय करू शकत नाही का? त्याच्याही पुढे जाऊया, सकाळी 6 वाजता दुधाच्या पिशव्या टाकणारा कोणता हल्ली, तो देखील अमराठी माणूस आहे. त्याच्याही पुढे जाऊया, अनेक सोसायटी आहेत, पेपर वाचणारे असंख्य लोक आहेत. कित्येक अमराठी लोकांनी त्याची डिस्ट्रीब्युशनशिप घेतली आहे. कशी? सकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये फक्त 2 तासात ही मंडळी पेपर टाकतात आणि महिन्याला 30 ते 40 हजार कमवतात. त्याच्याही पुढचं उदाहरण आणखीन देतो. साईबाबा एन्क्लेव्हची पूर्ण गल्ली जी विवेक विद्यालयपर्यंत जाते, तिथे एक साऊथ इंडियन आहे, त्यांनी आपल्या हाताखाली 6 ते 7 माणसं ठेवली आहे. काम काय? फक्त सकाळी 5 वाजल्यापासून ते 6:30 वाजेपर्यंत गाड्या धुवायच्या आणि त्याच्यातून तो 1 लाख रुपये कमवतो. जर इतर धर्मी म्हणा किंवा इतर जाती, कमवणं सगळ्यांना पाहिजे, मी असं म्हणणार नाही मराठी माणसानेच कमवलं पाहिजे, मराठी तरुणांनीच कमवलं पाहिजे, तर नाही. ज्याच्यात क्षमता आहे, ज्याच्यात ताकद आहे, मेहनत करण्याची सवय आहे, त्या प्रत्येकाने कमाई ही केलीच पाहिजे आणि त्याला त्याचं फळ मिळालं पाहिजे. पण मराठी माणसांच्या बाबतीत बोलाल तर मराठी माणूस मेहनत घ्यायला तयार नाही. आपण मेहनत घ्यायची नाही, पण जो मेहनत घेतो त्याच्या विरोधात बोलायचं, त्याला टोमणे मारायचे.
आज ही स्थिती अत्यंत दुर्दैवी आहे गोरेगावात आणि ही कुठेतरी सुधारली पाहिजे. जे या वयातून पुढे गेले, 45 क्रॉस केले, ते दुर्दैव आहे, ते परत मागे येऊ शकत नाही. त्यांना आराम करण्याची, राजकीय झेंडे उचलण्याची, सतरंजा उचलण्याची, राजकीय गप्पा मारत बसण्याची, आपल्या राजकारणी नेते जे आहेत त्यांच्या मागे मागे फिरण्याची ज्यांना सवय लागली ते आता मागे येऊ शकत नाहीत. पण जे आता आता गेलेले आहेत त्यांनी पुढचं लक्षात घेतलं पाहिजे की नुसतं राजकारणात सतरंजी आणि तुमच्या झेंडे उचलून चालत नाही, तर मेहनतही करायला पाहिजे, दोन पैसेही कमवायला पाहिजे. आपल्या पाठीशी दोन पैसे असतील तर कुटुंबातही आपल्याला किंमत मिळेल, मित्रांमध्येही किंमत मिळेल, समाजातही आपल्याला किंमत मिळेल. मात्र जर आपण नुसतं आराम करणार असो, नुसते झेंडे आणि सतरंजाच्या मागे लागणार असो, नुसते स्वप्न पाहणार असो आणि दिवसभर रिकाम टेकड्यासारखे जर फिरणार असतील तर त्या तरुणांचं दुर्दैव म्हणावं लागेल. आज मराठी तरुण जे नोकरी करतात, कामधंदे करतात, त्यांना आपला सॅल्यूट आहे. पण जे तरुण आज रिकाम टेकडे आहेत आणि फक्त सतरंजा उचलतात आणि झेंडे उचलत असतील तर ते निश्चितपणे गोरेगावकरांचे एक दुर्दैव आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी महाराष्ट्राचा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.